नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वडगाव लांडगे या ठिकाणी आलेलो आहे, संगमनेर तालुक्यातील. आपल्या इथे एक शेतकरी आहे. आपण आज या शेतावरती आलो होतो. तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय, हा सगळा सिंबाचा प्लॉट आहे. आपण इथं आंतरपीक घेतलं होतं. आंतरपिकामध्ये आपण इथं एक पन्नास दिवसांपूर्वी आपण इथं सिंबाची लागवड केली होती आणि या सिंबामध्ये आपण गेल्या पंचवीस दिवसापूर्वी आपण इथं व्हरायटी केली होती कलकत्ता, जी अष्टगंध आहे आपली, लाल कलरचा आपण झेंडू केला होता इथं. पण आपल्या शेतकऱ्यांकडून चूक काय आलेली आहे, आज पन्नास दिवस पूर्ण झालेले आहे, तरी पण प्लॉटची सेटिंग नाही आहे. मग ही प्लॉटची सेटिंग का बरं नाही आहे? जेव्हा आपण झेंडूची लागवड केली होती पंचवीस दिवसापूर्वी, झेंडूला हे पाणी जरा थोडंसं जास्त गेलं होतं, पण मग ते पाणी जिथं आंतरपीक आपण कलिंगड केलेलं आहे, कलिंगडला पण ते पाणी पोहोचलं होतं. याने काय आलं होतं, आपल्या जे कलिंगडचा सेटिंगचा जो पिरियड होता, त्या कलिंगडच्या सेटिंगच्या पिरियडमध्ये आपल्याला कलिंगडला थोडंसं मोजकं पाणी लागतं, पण तिथं आपल्याला पाणी थोडंसं जास्त झालं होतं कलिंगडला. मग ते जास्त पाणी झाल्यामुळं आज कलिंगडची आपली सेटिंग झालेली नाही. मी स- हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतोय की तुम्ही शंभर टक्के आंतरपीक करा, पण पाण्याचं मॅनेजमेंट हे प्रॉपर करा, तेव्हाच आपलं हे कलिंगड शंभर टक्के सेट होणार आहे आणि आपल्याला त्याच्यातून प्रॉफिट होणार आहे. नाहीतर अन्यथा तुम्ही आज प्लॉट हा बघताय, दहा दहा ते फक्त पंधरा टक्के हा प्लॉट सेट झालेला आहे, की जेणेकरून याच्यातून आपल्याला हा खर्च पण निघणार नाही. तर हा सर्व व्हिडिओ आपल्या हे शेतकऱ्यांसाठीच आहे की आंतरपीक करताना थोडंसं पाण्याचं मॅनेजमेंट करा, तेव्हाच आपल्याला त्या शेतीतून प्रॉफिट होणार आहे.